आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुपौर्णिमेचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. अध्यात्मात असो किंवा हिंदू धर्मात असो, या गुरुपौर्णिमेचं काय महत्त्व आहे ते आपण जाणून घेणार आहोत वेदशास्त्र संपन्न रामदासी महाराज यांच्याकडून. महाराज, खूप काही सण आहेत हिंदू धर्मामध्ये, पण गुरुपौर्णिमेचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्या दिवशी मोठा उत्साह साजरा साजरा केला जातो. उत्साहानं लोक गुरूंच्या घरी जाऊन दर्शन घेतात, त्यांना नमन करतात. काय महत्त्व सांगता येईल?
गुरुपौर्णिमेचं अलौकिक असं महत्त्व आहे. त्याचं कारण असं आहे, आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण वेद हे सर्वानुमते अत्यंत पुराण म्हणजे पुरातन म्हणजे जुने, आणि त्या वेदातलं जे ज्ञान आहे ते सगळ्याच्या विश्वाच्या सृष्टीची उत्पत्ती, स्थिती आणि प्रलय या बाबतीतले सगळे त्याच्यामध्ये प्रसंग आलेले आहेत, त्याच्यावरचं वर्णन आलेलं आहे. त्यामुळे तो आपल्याला अत्यंत महनीय असं ते ज्ञान आहे. ते ज्ञान ज्यांनी सांभाळून ठेवलं अनुश्रविक पद्धतीनं, त्या काळचे लि लिहून किंवा ग्रंथ विकत मिळत नव्हते.
हम्म, हम्म. बर.
अनुश्रविक म्हणजे गुरुनी म्हणायचं, शिष्याने ते आकलन करायचं. गुरु शुश्रूषा या विद्या अशी त्या काळची पद्धत होती. गुरुची सेवा करायची निशुल्क, गुरुने त्या मुलांना सांभाळायचं अपत्यवत.
हम्म, हम्म.
आपले आपण जसे बाप आपल्या आई मुला वडिलांना सांभाळतो, मुलांना सांभाळतो, त्या पद्धतीनं त्या काळची ती गुरुजन मंडळी ती सगळी विद्यार्थ्यांना सांभाळायची, त्यांच्या सगळ्या दृष्टीनं
सांभाळ करायची ते
सांभाळ करायची. सगळ्या दृष्टीनं असा की ज्याची बुद्धीची बुद्धिप्रामाण्य म्हणजे बुद्धीचं प्रमाण जसं असेल त्याप्रमाणे अधिकार तैसा करू उपदेश या न्यायानं मग कोणाला वेद शिकवायचे, कोणाला शास्त्र शिकवायचे, कोणाला पुराण शिकवायचं, कोणाला शास्त्र शिकवायचं, असा जो भाग आहे तो त्यांच्या इच्छेवर अवलंबून असायचा.
हम्म, हम्म. बर.
मी म्हणायचं की हे शिकवा असं नाही व्हायचं.
म्हणजे म्हणजे विद्यार्थ्यांनी काय शिकवा हे सांगायची गरज नाही, गुरु शिकवायचे ते शिकायचं.
नाही नाही हां, गुरुजवळ ती एक मेधाशक्ती असायची की बुवा हा विद्यार्थी काय करू शकतो, हां, आणि त्याप्रमाणे ते शिकवत होते.
अच्छा.
आणि ते अगदी निष्कपट बुद्धीनं, निस्वार्थ बुद्धीनं शिकवायचे. आपल्या मुलासारखं ठेवून घ्यायचं, त्याची सगळी चौकशी करून त्याला विद्येमध्ये पुढे न्यायचं, तो पारंगत झाला पाहिजे, वेदांचंही संरक्षण झालं पाहिजे, त्याचा प्रचारही झाला पाहिजे, आणि ही संस्कृतीचा प्रचार होऊन या जगामध्ये प्रत्येकाने मानव म्हणून कसं जगावं याचं त्याला ज्ञान मिळालं पाहिजे. ही जी संस्था होती त्याला गुरुसंस्था असं म्हणतात.
तुमचं कसं झालं शिक्षण? खरं तर हा अधिकार माझा नाहीये, पण आम्हाला आवडेल की त्या काळचं शिक्षण तुम्ही कुठं शिकले, कसे शिकले?
तर माझं शिक्षण जे आहे ते मी आपल्या जालन्यामध्ये सरस्वती भुवनपर्यंत मॅट्रिक झालो. नंतर जे ई एस कॉलेजला एक वर्ष आमच्या गुरु महाराजाचा आमचा करार होता, आमचे प्रल्हाद महाराज साखरखेर्डे आहेत, त्यांना मी शिकावं असं वाटत नव्हतं शालेय शिक्षण शिकवू नये.
बर बर बर. म्हणजे महाराजांनाच वाटत होतं तुम्ही शिकू नये.
सातव्या वर्षापासून मला त्यांनी यज्ञेश्वर शास्त्री कस्तुरेकडे, त्यावेळेला वेद पाठशाळा नव्हती, काही नाही काही नाही, एका झोपडीत ते राहायचे, एका झोपडीत मी राहायचो.
बर.
हां,
वेदशास्त्र कस्तुरी शास्त्रींकडे.
सावरगाव. हां, मग महाराजांनी स्वतः नेऊन घातलं प्रल्हाद महाराजांना.
बर बर.
पण एका महिन्यात मला परत यावं लागलं. म्हणजे परिस्थिती अशी होती की तिथं जाताना आपल्या पोटऱ्या इतक्या चिखलात पाय देत वर वर जायचं आणि मग यायचं तरी तसंच यायचं.
हम्म हम्म.
आणि दीड किलोमीटर एक घर नाही, एक गाव नाही, काही नाही काही नाही काही निव्वळ जंगल होतं.
बर. म्हणजे थोडक्यात जंगल असल्यासारखंच निर्मनुष्य वस्ती.
फक्त गुरुजींचा आमचा आश्रम आणि रोज गंगा ती तिथून जवळ म्हणतात, पण ती जवळपास दोन किलोमीटर आहे.
हो हो, नक्की नक्की.
आजही आपण जाऊन पाहू शकता. हे दोन किलोमीटर गंगा आहे. दूध आणायचं तर गावात जायचं, एक किलोमीटर गावात जायचं. भाजी आणायची तर बाजार मा कोणतं गाव, पिंपळगाव नाही, इकडे पोस्ट म्हणून होतं तिथे, तर तिथे जावं लागायचं.
मला वाटतं आष्टी आहे, आष्टी पिंपळ, पिंपळी धामणगाव.
पिंपळी धामणगाव तिथे जावं लागायचं. आणि बाजार करायचा तर आष्टी किंवा पिंपळी धामणगाव किंवा कुंभार पिंपळगाव, म्हणजे चार पाच किलोमीटर असं ते सगळं होतं.
बापरे. हम्म
तरी आमच्या गुरुजीला माहिती होतं की मी लाडका आहे, एकुलता एक आहे, आणि महाराजांनी काही विशेष पत्र त्यांना दिलं होतं.
हम्म. बर
हां, किंवा आमच्या घराचा सगळा सांभाळ प्रल्हाद महाराजांनी केला, म्हणजे असं दिलं असेल.
बर.
आता काय होतं पत्र मलाही आठवत नाही, मी तेव्हा काहीतरी बारा तेरा वर्षाचा होतो.
हम्म हम्म.
आणि त्यामुळे पत्र आल्यावर काका आमच्या आईसाहेब आणि दोघंही खूप रडू लागले असं की वा याच्यासाठी इतकं लिहावं का महाराजांनी. त्यामुळे मला हे बाहेरचे कामं, बाजाराचं काम पडू नये, हे करू नये ते, म्हणून गुरुजीने मला गायत्रीचं अनुष्ठान करायला लावलं.
बर.
म्हणजे काय होतं की सीमोल्लंघनच नाही.
बस बसल्या थाकी एके ठिकाणी.
म्हणजे गुरु किती प्रेम करतात त्याचं ते उदाहरण आहे.
नक्की त्याचं ते उदाहरण होतं. मग तुम्ही आले का बरं?
मग असं काय झालं की पावसाळ्यात पाऊस सुरू झाला बरं का, आणि मी झोपडीत होतो, जोरात पाऊस सुरू झाला, वरून एक साप लटकला असा झोपडीतच.
हम्म हम्म हम्म. बरं, झोपडीतच. अरे हम्म हम्म.
तर ते लपून बसायचे गवतात, आणि ते गवताच्या झोपड्या होत्या, फक्त तीन तीन फुटाचं मातीचं बांधकाम आणि वर सगळी अशी झोपडी.
हो हो हो. झोपडी होती.
हो, ते म्हातारी त्यांची बहीण होती, आत्या आम्ही म्हणत होतो, ती आमच्याजवळ असायची, ती मी एका झोपडीत असायचो.
हम्म हम्म.
ते तर ते रात्री तो साप लटकायला लागला, त्याला मारायला काढायला गेलो, खालून एक दगड उचलला, म्हणलं असं ज्याला ठेवतो बांबूल धरून, तर त्याच्या खाली विंचू निघाला, दगडाखाली विंचू, खाली विंचू.
हं. दगडाखाली विंचू, वर साप खाली विंचू.
मग मी रात्री कशी तरी काढली महाराजाच्या नावानं, झालं काहीच नाही मला.
<laughs>
पण मग दुसऱ्या दिवशीपासून हे असं रोज व्हायला तर आपलं कसं व्हायचं.
हम्म हम्म.
पण गुरुजीला सांगायचं काम नव्हतं, ते म्हणत होते तसं आपण त्यांच्या जागेत आहे, त्यांना मारू देत नव्हते, त्यांना मारायचं नाही, ते जातात म्हणलं, ते येतात जातात, आपल्याला काय करायचं, ही काय आपली जागा आहे का?
अच्छा. हम्म हम्म. बर, म्हणजे तुम्ही त्या साप विंचवाला भिवून आले होते थोडक्यात.
<laughs> मग एक दिवशी काय झालं की ते जय ते पांगरीचे महाराज होते, पांगरी, ते महाराज काकांचे शिष्य होते आपले.
<laughs> हं. बर बर. हं, हं.
त्यांनीच त्यांना तिथं गादीवर बसवलं गोसावी म्हणून, ती दीक्षा देऊन.
हं.
तर ते एक दिवशी आले, त्यांनी दोन दिवस राहिले तिथे. आणि मग मी कोणाला न सांगता त्यांच्या बैलगाडीत बसून आलो.
म्हणजे थोडक्यात गुरुकुलमधून तुम्ही <chuckles> पळून आले.
मी पळून आलो, पहिल्या पहिल्यांदा पळून आलो.
<chuckles> हं, हं.
आणि मग महाराजांना सगळं समजलं. महाराज सगळ्यांनी सांगितलं की जाऊ द्या, लहान आहे अजून, त्याला एकटं राहायची सवय नाही, आला असेल पळून.
अच्छा. हं, हं.
गुरुजी म्हणले जाऊ दे, त्याचं थोडं शिक्षण पुढे करून घ्या.
बर.
मग पुन्हा मी सरस्वती मध्ये सातवीपासून मॅट्रिकपर्यंत, अकरावी मॅट्रिक होती आम्हाला, एकाहत्तरला मॅट्रिक झालो मी.
अच्छा. हं, हं, हं.
मॅट्रिक झाल्यावर कॉलेजला मी गेलो.
हां.
पण कॉलेजचं काय झालं की ते पी you see असायचं आम्हाला.
हो.
तर ते करत असताना आमच्या प्रल्हाद महाराजांचा रौप्यतुला उत्सव, हां, आणि अकोला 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 रौप्यतुला होती, फार मोठा उत्सव होता त्या काळात.
बर. कुठं? सा- साखरखेर्डा अकोल्याला. बर.
तर ज्या दिवशी महाराजांचे रौप्यतुला त्या दिवशी माझा एक पेपर होता इंग्लिशचा.
हं, हं.
हां, आता मला प्रश्न पडला, वर्ष वाया जाईल, मार्चमध्ये होता उत्सव, मार्चमध्ये परीक्षा होती, उत्सवाला जाऊ का हे करावं.
हो.
तर आमच्या बरोबरचे जे लोक होते सेवेकरी, ते म्हणले गुरु महाराजांना विचारू.
रौप्य तुला करू. बर.
महाराजांना विचारलं, म्हणलं अरे, तर ते म्हणे तुला किंमत कशाला वाटते?
हं, हं.
मी म्हणलं असं आहे, एखादं वर्ष गेलं तर गेलं, आपण काही मी काही अगदी आता नाही आहे नव्वद पंच्याण्णव मार्क घेणार आहे
हो, हो. आणि तसंही अ, शिकण्यात <chuckles> तुम्ही म्हणलेलंच आहे शिकून आहे.
काही. हां, तर ते म्हणले असं नको करू, मग उत्सवाला यायचं तुला.
हं, हं.
म्हणलं ये, पण मग उत्सव झाल्याबरोबर तू दुसऱ्या दिवशीच्या पेपरला जा.
हो. बर.
आता म्हणलं महाराजांना काही समजत नाही शिक्षणातलं.
<laughs>
म्हणलं महाराज एक पेपर गेला काय दोन पेपर गेला काय, नापास ते नापास, तू हुशारी करायची नाही म्हणे.
हं. दोन पण नापास ते नापास. हं.
तू उत्सव संपल्याबरोबर रात्री जायचा. रात्री उत्सव बारा वाजता संपला, मिरवणूक होती मोठी.
हो.
त्यांनी मला माणूस देऊन बसवलं. मी घरी आलो, दुसऱ्या दिवशी कॉलेजला गेलो. तर मी आधी आठ दिवस साखरखेर्ड्याचा उत्सव असतो, नवमी ते अमावस्या असा.
बर.
तर मी सप्तमी अष्टमीला गेलेलो तिथं. मला हॉल तिकीट माहीत नाही, काही नाही काही नाही. मित्रांनी आणून ठेवलं, ते घेऊन गेलो तिथं. पहिल्या दिवशी पेपर संपलेला होता.
हं.
ते एक अग्रवाल होते आणि दुसरे एक मोठं उपाध्याय नावाचे सर होते आम्हाला, मोठं टप्पोरे डोळे, जरा गरम दिमाखाचे होते सर आमचे.
बर. हं, हं. <chuckles>
मी त्यांना विचारलं, म्हणलं सर माझा हॉल तिकीटचा नंबर आहे, कुठे बसू?
हं.
कल पेपर नहीं था क्या? मी म्हणलं होता.
हं, हं, हं.
फिर कब कल कहाँ बैठे? म्हणलं कल मैं नहीं था सर, अब्सेंट था.
अच्छा.
मेरे से बात करता है ज़्यादा. त्याने ती घंटी वाजवली, म्हणाले कालचे पेपर आण. आणि त्यात माझा पेपर होता, हा चरित्रात उल्लेख आहे, कोणी दिलं मला माहिती नाही.
<chuckles> अरे बापरे!
त्याच्यात मी पास झालो. दुसऱ्या दिवशी जो सेकंड लँग्वेज म्हणून इंग्लिश होता त्याच्यात मी नापास झालो. करार असा होता.
कश कसं वाटलं होतं तुम्हाला त्यावेळेस की का त्यावेळेस कसं म्हणजे <laughs> म्हणजे ह्याला काय म्हणाल तुम्ही हे जी परिस्थिती?
<laughs> अरे क्या बात आहे, काय सांगणार तुम्हाला, काय सांगणार आता. त्यांनी ह्याला गुरुकृपा आहे, काहीच नाही. तू माझ्या उत्सवाला थांबला ना, मी त्या विषयात नापास होत नाही, बाकी तू तुझी अक्कल.
हो, त्या ती तेवढी जबाबदारी माझी.
हा, आणि मग ते ठरलं होतं, नापास झाला की तिकडून निघायचं आणि इकडे जायचं. मग पुन्हा गुरुजी काकांनी पण सावरगावला नेऊन ठेवलं.
पुन्हा पुन्हा सावरगाव सुरू झालं.
मग तिथे मी तीन वर्ष होतो, बहात्तर ते पंच्याहत्तरपर्यंत.
हं, हं. मग वेदशास्त्र संपन्न
नाही, वेदाचा माझा अभ्यास नव्हता. गुरुजी प्रत्यक्ष त्यावेळेला वेद पाठशाळाच नव्हती, तेव्हा फक्त गुरुजी शिकवायचे.
हां, बरं. अच्छा.
मी एक पुरुषोत्तम पुरीकर मठाधिपती होते, त्यांचं नाव भानुदास महाराज रत्नपारखी आहेत आहेत ते आम्ही आम्ही दोघंच विद्यार्थी होतो आणि बाबा आम्हाला शिकवायचे.
हां, हां. हां, हां. हो. आज आजही आहेत मला. हां. बरं. शिकवायचे. हां.
आणि आमचं असं होतं की जेवढा त्यांनी पाठ दिला तो दुसऱ्या दिवशी पाठ असला तरच पाठ घेणार, आणि ज्या दिवशी पाठ दिला नाही त्या दिवशी ते जेवणार नाही,
नाहीतर बरं. बरं, बरं.
असं असायचं. म्हणजे ते एक धाकच होता. दळणाला गेलो तरी ते आपले आजचे जे दिलेला पाठ आहे तो खिशात लिहून घ्यायचा, जाता जाता येता येता पाठ.
म्हणजे
म्हणजे मी दळणाला गेलो, माझा पाठ राहिला, काय हरकत नाही केला नाही, तू उपाशी राहा, मी उपाशी राहतो, नाही तर तू जेव, मी उपाशी राहतो.
कारण <chuckles> सांगता येत नव्हते. मी उपाशी. म्हणजे जेवढं त्यांची तुमच्यावर भक्ती होती तेवढीच तुम्ही पण त्यांना प्रतिसाद देत होतात, असं त्याचं उदाहरण.
तीन वर्ष झाले. त्यांना परीक्षा दिलेली आवडत नव्हती म्हणून मी एकही परीक्षा दिली नाही. पण मी मॅट्रिकपर्यंत आपल्या इथे टिळक महाराष्ट्र विद्यापीठ आणि कलकत्त्याच्या परीक्षा दिल्या संस्कृत भाषेच्या भाषाभिज्ञपर्यंत हे काय दिलेल्या होत्या.
बरं. बरं.
तिथं गेलो गुरुजीने आम्हाला परीक्षा द्यायची म्हणून सांगितलं होतं, मग त्यांच्या पुढे गेलो नाही आम्ही, नाही तर मी आचार्य झालोच असतो.
हं, हं. म्हणजे एक आज्ञाधारक विद्यार्थी किंवा गुरूंचा आदेश अ, शिरसावंद्य ज्याला म्हणतो ते तुम्ही पाळला म्हणून आज ही परिस्थिती आहे.
हां हां
मग आता अ, सगळं गुरु का करायचा मग? नेमकं मूळ मुद्दा पुन्हा तिथं आला की मग गुरु कशासाठी करायचा?
हां, तर त्याच्यात शास्त्र असं म्हणतं की तस्मात् गुरुं प्रपद्येत जिज्ञासु श्रेय उत्तमम शाब्दे परेच निष्णातम ब्रह्मण्युपसमाश्रयः.
हं.
ब्रह्मणी उपसमाश्रयः म्हणजे परमात्म्याशी एकरूपता साधायची असेल की पुन्हा जन्म नाही पुन्हा मृत्यू नाही, अशी जर अवस्था मिळवायची असेल तस्मात् गुरुं प्रपद्ये, तर माणसाने गुरुला शरण गेलंच पाहिजे.
हं, हं.
मी माझ्या बुद्धिमत्तेनं वेदाचा अर्थ लावेल, शास्त्राचा अर्थ लावेल, ते माणसाला जमणं शक्य नसतं. त्यामुळे तिथं गुरुच येत, सद्गुरूची कारण हे सर्व निष्कारण. आणि मग तिथे गुरुचा अनुग्रह घ्यायचा. साधना आपल्याला करावी लागते, पण साधनेमध्ये व्यत्यय आला तर गुरु आपल्या पाठीमागे उभं राहून ती आपली साधना पूर्णत्वाला नेतात.
बरं.
एक अशी पद्धत आहे दत्त संप्रदायात जास्त आहे ती, त्याला शक्तिपात असं म्हणतात.
हं, हं. बरं.
कुंडलिनी जागृतीच्या द्वारे ज्याच्यावर कृपा करायची त्याला स्वतःच्या साधनेची ताकद आपल्या शिष्यामध्ये परिणत करतात.
बरं.
गृहस्थु मौनम व्याख्यानम शिष्यास्तु छिन्न संशया, म्हणजे ते त्याच्या मस्तकावर त्यांनी हात ठेवला म्हणा, दृष्टिक्षेपानं म्हणा, स्पर्शाने म्हणा, आपल्या जवळची विद्या गुरु शिष्याला देत असतो अधिकार पाहून.
हं. देत देऊन. हो, मग तो पण तेवढा लायक पाहिजे ना शिष्य पण घेण्याच्या.
मग मी आपला तो लायक पाहिजे. त्याच्यामुळे आपला जर उन्नती व्हायची असेल, अवनती व्हायची नसेल आणि मला सद्गुरूसारख्याचा धाक असला तर मनुष्य काम, क्रोध, लोभ, मोह थोडा थोडं कंट्रोलमध्ये राहतो.
कंट्रोलमध्ये राहतो.
अ, हे सगळं म्हणजे गुरु केला तर सगळं आपलं आयुष्य तरून जातं, कंट्रोलमध्ये राहतं असं जर आपण म्हणतात, तर मग अ, बाकीच्या देवांना जायची गरज काय, असं मला अ, माझा प्रश्न किंवा मला ती शंका आहे मग.
हो हो हां हां, ते बरोबर आहे सर. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू याच्याद्वाराने गुरुमध्ये सगळ्या देवता आहेत हे तर सर्व मान्य आहे.
हं, हं.
परंतु काय असतं की आपल्याकडे जे भागवतातल्या तृतीय स्कंदामध्ये एक उदाहरण आलेलं आहे की आमच्या जेवढ्या वासना आहेत तेवढ्या देवता आहेत, तेहतीस कोटी वगैरे सोडा.
हं, हं. बरं.
हां, मग हां हां
<chuckles> म्हणजे ते ल- अगणितच आहे, त्याला काही गणित नाहीये तसं.
आपल्याला जेवायला पोटभर मिळावं असं वाटत असेल तर आदितीची सेवा करायची.
हं. बर.
माझ्या तोंडावर तेज पाहिजे, मग सूर्य भ्राजोदरा, तुम्ही सूर्याची सेवा करायची. माझ्या डोळ्यामध्ये ताकद चांगली असावं असं वाटत असेल तर मी चंद्राची आराधना केली पाहिजे.
बर.
आणि उदार काम मोक्ष मोक्ष झाला पाहिजे असेल त्याला नारायणाची सेवा केली पाहिजे. पण शास्त्र असं सांगतं की हे सगळ्या प्रत्येक वासना तितक्या देवता, याला वेळ द्या, त्याला वेळ द्या, त्याला वेळ द्या, प्रपंचाला वेळ केव्हा द्या.
बर. हं, हं, हं.
म्हणून या सगळ्यांच्या नादी लागायचं काही काम नाही. एक महाविष्णू आपण पक्का धरला, विष्णू प्रगट धरला की आपलं काम होतं.
बर.
आणि त्याला कसं पा मिळवायचं, त्याच्याशी संपर्क कसा जायचा, याच्यासाठी जे माध्यम आहे ते गुरु आहे.
हं. म्हणजे गुरु देव आणि अ, माणूस या दोघांमधला दुवा म्हटलं तर चुकीचं ठरणार आणि त्या शिडीनं आपण पुढे जायचं आणि आपला उद्धार करून घ्यायचा.
गुरुच्या द्वारे हां दुवा आहे, दुवा आहे, दुवा आहे, दुवा आहे. म्हणजे जो ब्रह्म ब्रह्म असं म्हणतात तर जीवो ब्रह्मैव नापरः हा शंकराचार्यांचा सिद्धांत आहे.
हं, हं. बर.
माझा जो जीव आहे तो ब्रह्मस्वरूपच आहे मुळामध्ये.
हं. म्हणजे अ, गुरुशिवाय उद्धार होत नाही का?
हां, गुरुशिवाय उद्धार नाही होऊ शकत.
ते कसं, कशा पद्धतीनं ते काय सांगतात?
नाही, काय होतं, गुरु शिष्य साधना करत असताना ह्या ज्या बाकीच्या कामक्रोध लोभाच्या अडचणी आहेत पारमार्थिक मार्गामध्ये, याच्यावर मनुष्य स्वतःच्या ताकदीनं विजय नाही मिळवू शकत.
हं, हं. हं. बर.
हां, काम कसं आहे, विश्वामित्राची साठ हजार वर्ष तपश्चर्या केली, मेनकेकडे पाहिले आणि झाली तिची, असं झालं.
हं, हं. नक्कीच, नक्कीच.
तर कामक्रोधांना मर्यादित ठेवण्यासाठी गुरुची कृपा आपल्याला लागते, तरच आपली साधना चालते. इकडं जेवायचं आणि तिकडं जायचं ते जसं काही शिल्लक राहत नाही, तशी आपली साधना केलेली ती तशी कुठे कुठे गळते आपल्याला पत्ता लागत नाही. साधनेचा उपयोग फक्त त्याला मी ओळखलं पाहिजे. मग ही निर्मिली देव तो ओळखावा असं समर्थ म्हणाले.
हं, हं, हं.
ज्यांनी ही सृष्टी निर्माण केलं त्याला ओळखलं पाहिजे. मग त्याला ओळख करून घ्यायसाठी यांचा आपल्याला गुरुचं महत्त्व आहे.
एक गुरु आहे. तुमच्या गुरुबद्दल काय सांगाल? कसे होते तुमचे गुरु?
अरे आमचे गुरु काय सांगणार तुम्हाला, आमच्या गुरुसारखे तर काय तुम्हाला दोन मिनिटात काहीच सांगू शकत नाही.
थोडं काय म्हणजे अ, शिक्षणातले ना जरी नाही सांगितल्या पण अध्ययनातले की तो काळ आणि आताचा काळ कसा आहे?
ते ते काय साधना होती आमच्या गुरुजींची. यज्ञेश्वर शास्त्री कस्तुरे म्हणजे ज्यांना वशिष्ठ म्हणावं, हो, आणि त्यांच्या पत्नीला अरुंधती म्हणावं, दुसरी उपमाच नाही त्यांना.
बर.
वशिष्ठाचं काय होतं माहिती आहे ना तुम्हाला? विश्वामित्रांना नेहमी वाटायचं की वशिष्ठांनी मला ब्रह्मर्षी केलं पाहिजे.
एक दिवशी तर विश्वामित्र त्यांच्या झोपडीवरच गेले दगड घेऊन, की वशिष्ठाच्या डोक्यात टाकून संपवायचं.
हं, हं, हं.
ते गेले की मग मी ब्रह्मर्षी आहेच, मला दुसरा पदवी देणार कोण नाही. पण वशिष्ठ महामुनी असे होते की त्यांनी बरोबर तो वर आलेला आहे आणि बायकोनं सहज विचारलं त्या अरुंधती देवीने की महाराज तुम्हाला तो विश्वामित्र एवढं म्हणतो ब्रह्मर्षी करा, करून टाका ना, आपल्याला काय बिघडलं त्याच्यात.
हं. बर.
लोकांनी त्याला मोठं म्हणलं तुम्हाला वाईट वाटायचं काय का? ते म्हणले नाही, तो ब्रह्मर्षी आहेच, पण पंचायत काय, त्याचा क्रोध ताब्यात नाही आणि जोपर्यंत कामक्रोध हे ताब्यात नाही ना तोपर्यंत ब्रह्मर्षी नाही होऊ शकत.
नक्कीच. हं, हं, हं.
असं शास्त्राची मर्यादा आहे. कोणी येऊन मग म्हणाल मला आचार्य करा आणि मला महामहोपाध्याय करा, कसं जमेल? त्याला त्याला लायकी पाहिजे. हे ऐकलं त्यांनी, दगड टाकून दिला आणि वशिष्ठांचे पाय धरले.
हां.
मला काय सांगायचं की वशिष्ठाची शांती काय होती, ती शांती आमच्या कस्तुरी शास्त्रीला होती.
हां. अ, त्यांच्याबद्दल असं ऐकलेलं आहे की अ, राष्ट्रपतींचे त्यांना बोलावणं आलं होतं, पण ते गेले नाहीत.
हो वा हो, हे त्यांना अनेक पारितोषिकं मिळाली.
काय सांगता येईल?
विद्यानिधीपासून तर महामहोपाध्याय तर याच्यावर असतानाच झालेला होता त्यांचा सत्कार.
बर.
पण बाकी विद्यानिधी वगैरे असे पुष्कळ सत्कार अनेक संस्थांकडून आलेले, राष्ट्रपतीकडून आलेला होता. पण ते म्हणले मी माझा आश्रम सोडू शकत नाही, अनुष्ठानही चालू होतं आणि दुसरी गोष्ट की वय झालेलं होतं, तिथे जाय आणि त्यांना मोठेपणाची बिलकुल हाव नव्हती, अतिशय अलिप्त.
हं, हं. बर, बर.
काय करायचं म्हणाले सर्टिफिकेट घेऊन आपल्याला, ज्यांना हौस आहे त्यांना देऊ द्या, म्हणून गेले नाही. मुळात जाणं अशक्य नव्हतं काही.
आ- गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं भक्तांना किंवा शिष्यांना, तुमच्या असतील किंवा जे ज्यांनी कोणाचे गुरुमंत्र घेतले आहेत त्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
त्यांना एकच आहे की त्यांनी आपल्या गुरुला परमेश्वरा इतका मान द्यावा, सन्मान द्यावा आणि त्यांना जे आवडतं, गुरुला जे खरे गुरु असतात, मोक्षप्राप्ती करून देण्याची ताकद ज्यांच्यात आहे असे जे गुरु असतात, तर त्यांच्या आज्ञेप्रमाणे वागण्यात आणि त्यांना स्वतःचा मोठेपणा चालत नाही, तर त्यांनी ज्या देवतेचा मंत्र दिलेला असतो त्या मंत्राचं अनुष्ठान करणं त्यांना आवडतं.
हं, हं.
त्यांनी घालून दिलेली जी एक प्रकारची उपासना पद्धती म्हणा किंवा आचारसंहिता म्हणा, तर ती आचारसंहिता आपण पाळावी. ज्याला काही संस्कार नाही ना त्या माणसाचं आणि पशुचं जीवन सारखंच आहे.
बरोबर.
त्यामुळे आपल्याला माणूस म्हणून जगून आपल्याला मूळ स्वरूपापर्यंत प्राप्त करण्यासाठी सद्गुरू असतात, त्यांच्या आज्ञेप्रमाणे वागावं, त्यांनी दिलेली साधना करावी. मग हार घातला न घातला तरी चालतो, पण त्यांनी दिलेल्या साधनेचा आपण स्वीकार करून त्याप्रमाणे जगण्या जगण्याचा प्रयत्न केला तर त्यांचा आशीर्वाद कायमस्वरूपी असतो, मागावं लागत नाही.
स्वीकार करून तशा त्या वाटेवर चालण्याचा प्रयत्न केला. अ, हे होते रामदास आचार्य महाराज, ज्यांनी गुरु परंपरेबद्दल आणि एकूणच गुरु शिष्याच्या नात्याबद्दल सांगितलं. अ, महाराज, तुम्ही आमच्या अ, श्रोत्यांना, मला, भक्तांना, भाविकांना आणि एकूणच जे शिष्य आहेत त्यांच्यासाठी हे जे सांगितलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय श्रीराम.